हिंदू समाज कुठे गेलाय? हिंदू समाज कुठे गेलाय? हिंदू समाज कुठे गेलाय?
राहुल तुला बी एक मुलगी लक्षात ठेव म्हणाव.
काय करू शकले हे? हा, शेवट आम्ही घेऊनच चाललो.
राहुल कुल, राहुल कुल त्यांना मदत करतोय.
आपण निर्भीडपणे काम केलं पाहिजे.
पोरगी जाऊन देऊ नका. हिंदू समाज कुठे गेलाय?
इंदापूर तालुक्यातील भिगवण येथून एकवीस वर्षीय तरुणीचा शोध अखेर पन्नास तासांनंतर लागलाय. संबंधित तरुणी आणि तिच्यासोबत असलेला तरुण स्वतःहून बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाले. मात्र यानंतर बारामती जिल्हा सत्र न्यायालयाच्या परिसरात मोठा गदारोळ पाहायला मिळालाय.
भिगवण परिसरातून या तरुणीचं अपहरण झाल्याने परिसरात खळबळ उडाली होती. सलग पन्नास तास पोलीस तपासाचे चक्कर फिरत असतानाच पीडित मुलगी आणि संबंधित तरुण बारामती पोलिसांकडे हजर झाले. कायदेशीर प्रक्रियेचा भाग म्हणून पोलिसांनी तात्काळ मुलीला जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं. या प्रकरणातला तरुण zaheer sheikh हा पोलिसांच्या ताब्यात असून त्यावर इतर गुन्हे दाखल असल्याने zaheer sheikh याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात ठेवल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. न्यायालयातल्या सुनावणी संपल्यानंतर पोलीस जेव्हा मुलीला घेऊन बाहेर पडले तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या नातेवाईकांनी तिला आपल्या ताब्यात देण्याची मागणी केली. मात्र मुलीने कुटुंबासोबत जाण्यास स्पष्ट नकार दिला. मुलीच्या या भूमिकेमुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांचा संयम तुटला आणि न्यायालयाच्या गेटवरच हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झाला.
अशी दबावाखाली आहे म्हणूनच बोलते या.
घडलेलं नाही.
ती अशी बोलणारी मुलगी नाहीये.
बर,
दबावाखाली आहे. त्यांनी गैरफायदा घेतला आमच्या घरात गडी माणूस नसल्यामुळं.
कुणाचा कुणाचा दबाव आहे?
आतमध्ये आतमध्ये
कुणाचा दबाव?
ते zaheer sheikh यांच्या दबावाखाली बोलते ती.
हा,
त्यांच्या सपोर्ट आहे ती, म्हणजे ती दुसऱ्यांचा चुलता ह्यांच्या सपोर्ट आहे त्यांचं.
बर.
तुमची भूमिका काय असणार आहे आता?
पण त्यांचं म्हण तिचं
भूमिका भूमिका काय आहे?
भूमिका काय असणार तुमची?
म्हणणं आहे की एवढ्या वर्ष आम्ही एकत्र राहतोय लहानपणापासून, तिने त्याच्यामध्ये अनेक गोष्टींची कबुली सुद्धा दिलेली आहे, म्हणजे तुमच्या मुलीने.
मुलीशी काय बोलणं झालं का तुमचं?
मला तुम्हाला माहित नव्हतं का?
म्हणजे अहो, ह्याचा अर्थ अत्याचारच झाला ना तिच्यावर,
कल्पना होती का हे असं सगळं सुरू आहे याची कल्पना होती का?
अहो, ही स्पष्ट दिसते ना, अत्याचारच झाला.
अत्याचार झाला तिच्यावर.
बारा वर्षापासून जी मुलगी दबावाखाली म्हणल्यानंतर ना तिला ब्लॅकमेल केलं जातंय ना, त्याच्यामुळे त्यांनी फायदा घेतला. एकवीस वर्षाची होऊन दिली आणि आता तिला बरोबर ब्लॅकमेल केलं ना आणखीन.
मुलीने प्रतिज्ञापत्रात असं म्हटलंय की त्याचा काय प्रेम प्रकरणाचा विषय आहे तो तुम्हाला तुमच्या कानावर घातला
बरं, आता तुम्ही काय मागणी करताय पोलिसांकडं? कारण तणावाचं
ती
होता.
वातावरण आहे, अनेक हिंदू संघटना कुठेतरी आक्रमक सुद्धा होताना दिसत आहेत
तुमच्या मुलीने हा जो काय प्रकार आहे तुमच्या
आम्हाला
या सगळ्या प्रकरणाला घेऊन.
कानावर घातला होता असं प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय.
आम्हाला सहमतच नाही कुणाच, त्याच्यामुळे आम्ही इथंच आत्महत्या करणार आहे. कुठल्या पुढाऱ्यांची नाही, कुठल्या पोलिसांची नाही, काय नाही.
दिवशी मुलगी म्हणली की माझं नऊ वर्षापासून प्रेम संबंध आहे. नऊ वर्षाचा संबंध आहे, ती आज एकवीस वर्षाची मुलगी, अकरा आणि बारा वर्षाची मुलगी प्रेम करू शकत नाही. आज म्हणते की माझं एक वर्षापासून प्रेम संबंध आहे. म्हणजे नक्की काय तिच्यावर दबाव आहे काय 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 सांगू शकत नाही ना.
एकंदरीत काय वाटते तुम्हाला?
एकंदरीत थोडंसं दबाव तंत्राचा वापर असू शकतो, कारण आम्ही तिच्या संपर्कात नाही, ते लोक त्यांच्या संपर्कात आहेत. मग काय झालं ते सांगता येत नाही ना.
यावेळी केवळ पोलिसांवरच नव्हे तर स्थानिक राजकीय नेतृत्वावरही नातेवाईकांनी निशाणा साधला. घोषणाबाजी करत नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाचा निषेध केला. पोलीस प्रशासन मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. यावेळी मुलीचे नातेवाईक यांनी दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या विरोधातही जोरदार घोषणाबाजी केली.
आणि तुम्ही हसताय.
एवढे रस्त्यावरती उतरले पण काय करू शकले हे?
अरे राहुल कुल, तुला बी एक मुलगी लक्षात ठेव म्हणाव.
हा, शेवट आम्ही घेऊनच चाललो म्हणून.
उद्या तुझी नेल्यावर परत तो आमच्यापर्यंत ओरडत येऊ नको.
यानंतर तात्काळ राहुल कुल यांनी माध्यमांशी संवाद साधून आपल्याला देखील एक मुलगी असून आपण असे कृत्य कधीही करणार नाही, जाणीवपूर्वक मी या प्रकरणात निष्पक्षपणे चौकशी करण्याचे आदेश दिल्याने काही जण याबाबतीत राजकीय षडयंत्र करत असल्याचं प्रत्युत्तर राहुल कुल यांनी मुलीच्या नातेवाईकांना दिलं.
प्रशासन पूर्ण सक्षमतेने काम करतंय. काल रात्रीपासून त्या ठिकाणी त्या मुलीची समजूतही घालण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडून कडून होतोय आणि त्या कुटुंबाला जो जो पाठबळ आहे ते देण्यासंदर्भामध्ये आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. त्यामुळे कुणी जर अशा प्रकारचे गैरसमज करत असतील तर तुमच्याही घरात मुली आहेत, माझ्याही घरात मुली आहेत, त्यामुळे आरोप करताना वस्तुस्थितीची जाणीव ठेवून तपासून मगच आरोप करावेत, अशा प्रकारचं नम्र आवाहन मी या सगळ्यांना करेन.
मुलीवर दबाव असल्याचं सांगत पोलीस प्रशासनानं बघ्याची भूमिका आणि कायद्याची पळवाट न करता गुन्हा दाखल करावा, अन्यथा आपण याबाबत रस्त्यावर उतरू असा इशारा भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रशासनाला दिलाय.
नऊ वर्षापासून मी प्रेम संबंधात आहे. ही कोण म्हणतंय? मुलीनं हा व्हिडिओ काय आम्ही तयार केलाय का? नाही. ह्या मुलीनं परवाच्या दिवशी व्हिडिओ तयार केला आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना पाठवला. आता माझं म्हणणं काय आहे, आम्ही हेच म्हणतोय ना, महाराष्ट्रात ओरडून सांगतोय की लव जिहाद काय प्रकार आहे, तर हाच लव जिहाद प्रकार आहे ना. विषयामध्ये जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर मी स्वतः या प्रकरणामध्ये तिथं रस्त्यावरती उतरणार आहे.
या अपहरण प्रकरणात तरुण आणि तरुणी काल रात्री एक ते दीडच्या सुमारास पोलीस ठाण्यात हजर झाले असून याबाबत मुलीने प्रतिज्ञापत्र सादर करून मी माझ्या मर्जीने या मुलासोबत पळून गेल्याचा खुलासा केलाय. यावेळी पोलीस अधीक्षक गिल यांनी मिरची पूड प्रकरणावर मेडिकल अहवाल आल्यानंतर बोलू असं सांगितलंय.
अ, त्याचा आता माननीय कोर्टाकडे ते जाबजबाब झालेला आहे. त्याच्यात अ, शक्यतो जे आहे ते अ, कारण त्यांचा आईवडिलाकडे ज्या घरी त्याचे आई आणि बाबाकडे जाण्याचा त्यांनी नकारलेला आहे. सध्या स्थिती अशी आहे. पुढील त्याचा काय मत आहे त्याला विचारण्यात येईल. आणि अ, दुसरे ऑप्शन जसा की जे महिला घर असत आहे, सॅनिटोरियम असत आहे, तशी ऑप्शन्स पण आहात. तसा जे काही अ, झा- अ, घडला पुढे ते आपल्याला कळवण्यात येईल.
या प्रकरणी तरुणीने दोन व्हिडिओ स्वतःच्या मर्जीने गेल्याचं देखील व्हायरल झाला. यानंतर बारामती पोलीस ठाण्यामध्ये देखील प्रतिज्ञापत्र सादर केल्यानं संपूर्ण सकल मोर्चाची या ठिकाणी हवा गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आता हे संपूर्ण प्रकरण लव जिहाद की अपहरण हे देखील तपासांती समोर आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. Sundar Kosalkar, L S Marathi, Indapur.